आज प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं की माझ्याकडे एक चांगलं घर असावं, माझ्या परिवाराला चांगल्या प्रकारची लाईफ मी जगू द्यायला मदत करावी. आणि आज एक चांगलं घर घेणं का हो एवढं कठीण झालंय? कित्येक लोकांचं घर घ्यायचं स्वप्न हे फक्त स्वप्न राहून जातं किंवा या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी पूर्ण आयुष्य लोनचे EMI भरत राहावे लागतात. हा व्हिडिओ फक्त व्हिडिओ नसून तुमच्या जीवनातली रियालिटी सांगणारा व्हिडिओ असणार आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात घर घ्यायचंय किंवा तुम्ही घेतलं असेल तर ह्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी का आपल्याला एवढी धावपळ करावी लागते किंवा आपण काय नक्की करायला पाहिजे जेणेकरून हे स्वप्न आपलं प्रत्येक व्यक्तीचं पूर्ण होऊ शकेल, हे आपण अंडरस्टँड करणार आहोत. या व्हिडिओमध्ये घर घेणं आपल्यासाठी एवढं का कठीण होतंय किंवा घर एवढं महाग का झालंय याची पूर्ण क्लिअरिटी तुम्हाला येणार आहे. नमस्कार, माझं नाव आहे Pritam Patil, financial freedom wealth mindset coach आणि बेस्ट सेलिंग अमेझॉन ऑथर, आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा लेखक. या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप जे आपलं घर घेण्याचं स्वप्न आहे ते का एवढं महाग आहे किंवा हे घर एवढं महाग का होत चाललेलं आहे किंवा हे घर तुम्ही कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत स्टेप बाय स्टेप. लक्षात घ्या, आज आपल्याला जर एखादं घर घ्यायचं म्हटलं तर मेट्रो सिटीमध्ये 2 BHK सारखा फ्लॅट घ्यायचा म्हटलं तर करीबन 70 लाख ते 1.2 करोड पर्यंतचा तुमचा फ्लॅट होतो. Not less than that, right? त्याच्यापेक्षा कमी तुम्हाला चांगल्या एरियामध्ये जिथे लिव्हेबल आहे तिथे तुम्हाला मिळून जाऊ, तिथे तुम्हाला तेवढ्या प्राइसमध्ये मिळतो. पण तुम्ही म्हणाल की नाही, मला 50 लाख 40 लाखात हवंय, तर तुम्हाला सिटीपासून 70-80 किलोमीटर लांब जावं लागतं, त्यावेळेस तुम्हाला ते मिळतं. आता इथे विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की 70 लाखाचं किंवा 80 लाखाचं किंवा 1 करोडाचं आपण 2 BHK सारखा फ्लॅट घेणार आणि 80 लाखाचं let's see loan घेणार, 80 लाखाचं लोन घेणार आणि त्या व्यक्तीचा EMI असणार, त्या व्यक्तीचं इन्कम असणार महिन्याला 60, 70, 80 हजार. कितपत हे त्याच्यासाठी अफोर्डेबल होणार आहे? म्हणजे इथे प्रश्न निर्माण हा होतो की हे घराची प्राइस जास्त झाली आहे की आपण गरीब राहिलेलो आहे, नक्की चाललंय काय हे आपल्याला अंडरस्टँड करून घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, ह्या घराच्या किमता का वाढल्या किंवा एवढी प्राइस तुम्हाला का पे करावी लागते, तर पहिली गोष्ट लँड प्राइजेस. ह्या लँडच्या प्राइजेस आहे ना, ह्या अर्बन एरियामध्ये वाढत चाललेल्या आहे because जे लँड विकत घेणारे लोक असतात, जसं की बिल्डर लोक, हे बिल्डर लोक विकत घेऊन घेतात आणि त्यानंतर तिथे तुम्ही बघाल तर त्याच्या प्राइजा वाढवतात आणि त्यानंतर त्याच्यावर अपार्टमेंट वगैरे बांधतात. त्यामध्येच पॉलिटिकल लोक सुद्धा प्रॉपर्टीज विकत घेतात, घेऊन घेतात आणि त्यानंतर त्याच्यावर पूर्ण अपार्टमेंट वगैरे बांधून आपल्याला त्या विकल्या जातात. त्यानंतर याच्यामध्ये ना आपल्याला खूप सारे टॅक्सेस सुद्धा लागतात. तुम्ही बघाल तर GST, stamp duty, premium आणि डेव्हलपरची कॉस्ट सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड असते. त्यामुळे ते वाढत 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 आपल्याला खूप महागडं चाललं जातं. आता याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा हा आहे की जे काही घर आपण घ्यायला जातो त्याच्यामध्ये most of the black मनीवाले लोक कॅशमध्ये पैसे देऊन लँड वगैरे अशा गोष्टी विकत घेतात आणि त्यानंतर तिथे कन्स्ट्रक्शन वगैरे बांधून ते सुद्धा आपल्याला विकल्या जातं. म्हणून त्याच्या प्राइजेस काय होतात तुम्ही बघाल तर वाढत चाललेले आहे. आणि NRI झालं, त्याच्यानंतर HNI झालं, असे लोक, त्यानंतर ब्लॅक इन्व्हेस्टर झालं, असे लोक ह्या प्रॉपर्टीजला विकत घेतात आणि त्याचं मग डिमांड वाढत जातं, डिमांड वाढत जातं आणि त्यानंतर सर्वसाधारण लोकांना ते घेणं अफोर्डेबल सुद्धा राहत नाही. जर सिटीमध्ये घ्यायचं म्हटलं तर ते महागडं होऊन जातं आणि सिटीच्या आउटसाईड घ्यायला गेलो तर ते लिव्हेबल नसतं, म्हणजे 70-80 किलोमीटर जावं लागतं. तर या सगळ्या गोष्टी आहेत ज्या मला असं वाटतंय की बाबा या घराच्या प्राइजेस वाढलेल्या आहेत किंवा वाढत चाललेल्या आहेत. आता हे जर तुम्हाला घर घ्यायचं आहे तर ते तुम्ही कसं घेऊ शकाल मला तुम्हाला सांगायला आवडेल किंवा तुम्ही कसं घ्यायला पाहिजे. आपल्या आई वडिलांनी ज्यावेळेस घर 10 वर्षात घेतलं तेच घर आज तुम्ही 20 वर्षात सुद्धा घ्यायला जातात तर पॉसिबल होत नाहीये. लोनचे EMI पे करत राहावे लागतात. का? तुम्ही काय करायला पाहिजे? What can you do? Don't rush into the buying. विकत घेण्याच्या मागे फक्त दौडत राहू नका, धावू नका. रेंटनी राहणे काही चुकीचं आहे का? चुकीचं नाहीये. मी तुम्हाला प्रॉपर प्रोसेस सांगतोय, लक्षात घ्या. Focus on asset building first. पहिले कशावर फोकस करा? असेट बिल्ड करण्यावर फोकस करा. जसं की म्युच्युअल फंड झालं, स्टॉक मार्केट झालं. Create strong down payment over the next 5 to 7 year. जे काही घर तुम्हाला घ्यायचं आहे ना त्याच्या डाऊन पेमेंटसाठी कमीत कमी 30%. Let's see तुम्हाला 1 कोटीचं घर घ्यायचंय, 1 कोटीच्या 30% किती होणार? 30 लाख. 30 लाख तुमच्या घर, जे तुम्हाला घर घ्यायचंय ते डाऊन पेमेंट पहिले गोळा करा. येणाऱ्या 5-7 वर्षात केलं चालेल, नो प्रॉब्लेम. आणि उरलेल्या अमाऊंटचा जो काही EMI तुम्ही घ्याल ना, तो EMI तुमच्या इन्कमच्या 30 ते 40% पेक्षा जास्त नसायला पाहिजे. जर तुम्हाला एकदम स्मूथली जीवन जगताना घर घ्यायचं असेल तर मी सांगितलेलं लक्षात ठेवा, 30% तुमच्या घराला लागणारा डाऊन पेमेंट गोळा करा आणि EMI loan जे घ्याल ते तुमच्या इन्कमच्या 30-40% पेक्षा जास्त नसायला पाहिजे. आणि ओव्हर the period तुम्हाला नेक्स्ट 5-7 इयर्स मध्ये चांगल्या प्रकारचं डाऊन पेमेंट क्रिएट करायचं आहे आणि ते डाऊन पेमेंट तुम्हाला घर विकत घेण्यासाठी वापरायचं आहे, ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलंय. घर घ्या पण विचार करून घ्या. तुमचं फ्युचर कर्जात गहाण ठेवून घेतलेलं घर म्हणजे तुमची अचिव्हमेंट राहणार नाही आहे. It is a trap. हा एक ट्रॅप असणार आहे. म्हणून घर घेताना विचारपूर्वक घ्या, लक्षपूर्वक घ्या, कॅल्क्युलेट करून घ्या. तर ही प्रोसेस तुम्हाला समजली, ही एक पहिली स्टेप आहे. अशा पद्धतीने तुम्ही घर घेऊ शकता. दुसरी स्टेप मी तुम्हाला सांगतोय, लक्षात घ्या. तुम्ही पहिले 10 वर्ष स्वतःचा एक जबरदस्त पोर्टफोलिओ बिल्ड करण्यासाठी इन्व्हेस्ट करा. मी उदाहरणासोबत तुम्हाला समजून सांगतोय. Let's see तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली, XYZ amount 10,000 रुपये महिन्याला तुम्ही इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली. ओके, आणि त्याला धीरे धीरे हळूहळू तुम्हाला इन्व्हेस्टमेंट तुमची वाढवत जायची आहे आणि एक ध्येय ठेवायचंय की यार मला पुढच्या 10 वर्षात 1 कोटी जमा करायचे. किती? 1 कोटीचा पोर्टफोलिओ बिल्ड करायचा आहे. फॉर्म्युला एकदम सिंपल आहे. 1 कोटीचा पोर्टफोलिओ बिल्ड झाला आणि ॲव्हरेज इन्कम तुम्ही ॲव्हरेज पर्सेंटेज रिटर्न त्याच्यावर जर 10% जरी पकडले, ॲन्युअल 10% जरी पकडले, तर महिन्याचं उत्पन्न त्यातून तुम्हाला एक करीबन 60-70 हजार रुपये कुठेच गेलं नाही, मिनिमम तेवढं मिळू शकतं, राईट? आता ते जे काही त्यातून इन्कम येईल ना, म्हणजे आपला पैसा आपल्यासाठी काम करायला लागला, जे काही इन्कम त्यातून येईल ते इन्कम तुम्ही तुमच्या लोनच्या EMI ला पे करायला वापरू शकता. ओके, थोडंफार जे काही डाऊन पेमेंट तुम्ही करा आणि त्याच्यानंतर घर घ्या आणि ते जे इन्कम तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करून जे येईल ते इन्कम तुमच्या EMI साठी वापरा. ही आहे सेकंड प्रोसेस. या पद्धतीने तुम्ही घर घ्या. फक्त बाकीचे दुसऱ्यांना बघून तुम्ही घर घेत असाल आणि त्या ट्रॅपमध्ये तुम्ही जर फसत असाल तर 90% प्रोफेशनल आज मी बघतोय खूप रात्रीची झोप खराब करून घरं विकत घेऊन लोनची EMI भरून जीवन जगून राहिलेले आहे. आणि मला असं वाटत नाही की अशाच प्रकारचं जीवन तुम्ही सुद्धा जगावं. म्हणून घर घेताना नक्की विचार करा, विचारपूर्वक घर घ्या. असंच कुठेही मिळतंय स्वस्तात म्हणून जाऊन घेऊ नका. ते खरंच तुमच्यासाठी लिव्हेबल आहे का? तुम्ही ज्या एरियामध्ये बघताय त्या एरियाच्या तुम्हाला अराउंड भेटतंय का? हे तेवढंच जास्त महत्वाचं आहे. आणि ऑब्व्हियसली हे घराची प्राइस जी आहे ते वाढत आहे किंवा महागडं तुम्हाला मिळून राहिलेलं आहे. हे स्वप्नाचं स्वप्न कित्येक लोकांचं राहून राहिलेलं आहे. पण मला असं वाटतं की विचारपूर्वक जर याच्यावर तुम्ही काम करून घर घेतलं तर नक्कीच प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. आशा करतो या व्हिडिओमधून तुम्हाला खूप साऱ्या इन्साइट मिळाल्या असतील. मिळाल्या असतील तर नक्कीच कमेंटमध्ये लिहा rent versus buying, rent versus buying. मला नक्की तुमची कमेंट वाचायला आवडेल आणि नक्कीच तुमच्या कमेंटला रिप्लाय सुद्धा करायला आवडेल. आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंतच न ठेवता तुमच्या मित्रमंडळीपर्यंत सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा क्लिअरिटी येईल की घर धावता पडता घ्यायला पाहिजे की विचारपूर्वक घ्यायला पाहिजे. So thank you so much हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल. Bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. Love you all. Signing off, Pritam Patil. Jai Shivray, Jai Maharashtra. Bye, take care.